आज महिला बाल विकास मंत्रालयाच्या माध्यमातून महिला विकास आर्थिक महामंडळाचा पन्नासावा वर्धापन दिन आहे म्हणजे सुवर्ण महोत्सवी दिन आहे मो, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी ते सहभागी सहभाग घेतला त्या खात्याच्या मंत्री आदिता तटकरे राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर या दोन्ही मेहनती असलेल्या माझ्या मित्रांच्या मुलीत आणि अतिशय सक्षम तिने दोन्ही काम करत आहेत आत्मविश्वासाने वाटचाल करीत आहेत एकूण बचत गटाच्या अनुषंगानं महिलांनी जो आपल्या कुटुंबाचा आपल्या परिसराचा विकास करण्याचं जे ठरवलेले त्याच्यामध्ये यांचा हातभार मोठा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांचा विकास व्हावा देशाच्या प्रगतीमध्ये दे महिलांचा हातभार खऱ्या अर्थाने लागावा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या आणि आमच्या सर्व मंत्रिमंडळातल्या सहकार्यांच्या माध्यमातून महिलांचा विकास होण्याकरता आम्ही या दोघींच्या पाठीमागे ताकदीने उभे राहू असा विश्वास व्यक्त करतो आणि आज कर्मजी उशीर झाला आम्हाला यायला त्याच्यामुळे महिलांचा थोडासा निर्मोड झाला असेल नापासून ती व्यक्त केली नाही परंतु आम्हीच दिलगिरी व्यक्त केलेली आहे की भविष्य काळामध्ये असा प्रकार होणार नाही प्रश्न असे की महाराष्ट्र आता थांबणार नाही की टॅकलाही नाही दृष्टी थांबणार म्हणजे येण्यासारखे जाणार नाही प्रगतीच्या अनुषंगानं प्रगती करण्याकरता सर्वच सक्रिय झालेले आहेत सिडको असो एमआयडीसी असो ज्या काही राहिलेल्या गोष्टी सर्वसामान्य माणसाला आनंद देण्याचा निश्चितपणे विचार आहे नामकरण होईल आता निश्चितपणे झाले की जून महिन्यामध्ये कमर्शियल दृष्ट्या करता थांबलेला आहे तर होईल बघ आता प्रश्न असे की एकूण राज्याच्या जी जागा आहे त्याच्या एकवीस टक्के वन आहे आज वनाची स्थिती निश्चितपणे चांगली आहे परंतु भविष्य काळामध्ये मा वनाच्या माध्यमातून पर्यावरणाच संतुलन राखण्याचं काम सुद्धा वनमंत्री म्हणून मी त्या ठिकाणी कुटुंब प्रमुख आहे त्या खात्याचं आणि अतिशय आत्मविश्वास सर्व अधिकारी वन पूर्ण अधिकारी आणि कर्मचारी निश्चितपणे सौंदर्य नुसतं म्हणजे हिरवगार नाही खऱ्या अर्थानं वनसृष्टी वाढवणं आणि टिकवण आणि जोपासणं या करता प्रयत्नशील प्रश्न की की आपल्या आपल्या पुराणामध्ये आप पूर्वजांच्या नावाने एक झाड लावा सुदैवानं नवी मुंबईमध्ये पंधरा लाख वस्ती आहे नागरिकांची परंतु सोळा लाख झाड आहे म्हणजे नवी मुंबईतल्या प्रत्येक माणसा गणित एक झाड जर झालेला आहे भविष्य काळामध्ये सर्वांच्याच सहकार्याने जनसामान्याचा सहभाग ज्या गोष्टीमध्ये असतो तो कुठलाही योजना ती यशस्वी होते आणि मला विश्वास जनसामान्याला विश्वासात घेऊन जनतेच्या सहकार्यानं वनाचं संवर्धन केलं ते बघा भविष्यकालांमध्ये अति चालले की समृद्धी महामार्गाच्या सगळ्या ज्या ज्या ठिकाणी सेंटर आहे ज्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे किंवा त्या ठिकाणी कॅन्टीन आहे त्या ठिकाणी शौचालयाच्या आसपास महिलांनाच अशा प्रकारची महिला बचत गटांना तसेच सेंटर काढून द्यावे आणि हा प्रस्ताव त्यांचा आहे त्या प्रस्तावाला मी त्या ठिकाणी पाठिंबा देणार आहे आणि मंत्रिमंडळाला यांच्या या मागणीला दुजोरा देऊन महिलांचा विकास करण्याकरता निश्चितपणे राज्य शासन त्यांचा पाठिंबा आहे हे सिद्ध करण्याची वेळ आहे ती मी पन्नास यशस्वी वर्ष पूर्ण के केलेली आहे आणि सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत असताना विभाग म्हणून आमच्या सगळ्यांचीच ही इच्छा होती की कुठे ना कुठेतरी हा जो संपूर्ण पन्नास वर्षाचा प्रवास आहे हा साजरा निश्चितपणाने केला पाहिजे आज सर्व माता भगिनी त्याच्यामध्ये सगळ्या बचत गटातील मागीमचे प्रत्येक घटक या निमित्ताने सहभागी झाले होते आणि राज्याचे वन विभागाचे मंत्री गणेश नाईक साहेब त्याचबरोबर माझ्या राज्यमंत्री विभागाच्या माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाथाई असतील प्रशांतजी असतील आम्ही सगळ्यांनी आज कार्यक्रमाचं उद्घाटन केलं पुढचे पाच दिवस ही प्रदर्शनी राहणार आहे त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती राहील की आपल्या माध्यमातून सुद्धा आपण ह्या माविमच्या उपक्रमाला आपण अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी कारण पाच दिवस जवळपास एकशे चाळीस स्टॉल्स जे या ठिकाणी आपण केलेल्या आहेत आपण सगळ्यांना माहिती असेल की महालक्ष्मी सरस हे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केलं जातं महावीमच्या वतीने आम्ही पहिल्यांदाच यंदाच्या वर्षी आयोजन केलेलं आहे आणि या मागचा मानसिकता किंवा नवी मुंबईमध्ये ते आयोजित करण्याची मानसिकता हीच होती की एक वेगळ्या ठिकाणी आपण ते आयोजित करावं हो। अधिकाधिक नवीन बचत गटांना त्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळावी आणि यंदाच्या वर्षीपासून हा जो उपक्रम आहे हा आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत त्यामुळे शहरी भागातील असतील ग्रामीण भागातील असतील मावींसोबत जोडले जाणारे बचत गटांना या निमित्ताने त्यांच्या वस्तू असतील किंवा खाद्यपदार्थ असतील ते सुद्धा विक्री करण्याची एक नवी मुंबई सारख्या मोठ्या मार्केट मध्ये त्या निमित्ताने सांगितलं साधारणपणे माविम नव तेजस्विनी नावाचा ब्रँड त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे त्याचं पोर्टल अवेलेबल आहे आणि यंदाच्या वर्षीपासून आम्ही जे हे एक्झिबिशन सुरू केलेलं आहे मला खात्री आहे की जसा प्रतिसाद महालक्ष्मी सरसला मिळत असतो त्याच पद्धतीने इथेही आपण करणार इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या इथे येते नवी मुंबई मध्ये आणि आम्ही शासनाकडे ही मागणी केलेली आहे मावीमचा एक स्वतंत्र स्टॉल इंटरनॅशनल एअरपोर्ट मध्ये असावा आपण जर बघितलं तर इंटरनॅशनल वेगवेगळे जे एअरपोर्ट्स असतात आपण ज्या वेळेला वेगवेगळ्या वेग देशांमध्ये जातो त्यावेळेला तिथली संस्कृती तिथली खाद्यसंस्कृती असेल किंवा वस्तू असतील याला तिथं प्रोजेक्ट केलं जात असतं त्यामुळे माविमच्या माध्यमातून आज वारली पेंटिंग असतील आमचे राज्यातले वेगवेगळे बचत गट वेगवेगळ्या मध्ये आहेत आणि एक स्वतंत्र स्टॉल जर माविमला इंटरनॅशनल एअरपोर्ट मध्ये मिळाला तर तिथं येणारे जे वेगवेगळ्या देशांचे प्रवासी आहेत यांना सुद्धा महाराष्ट्राची संस्कृती आणि तिथली परंपरा त्याचबरोबर या बचत गटांना आर्थिकरित्या चालना मिळण्यासाठी ते उपयुक्त ठर